हा प्रसिका, डॉक्टर बनणार आहे तू, डॉक्टर बनणार आहे, डॉक्टर बनणार आहे तू. क्या बात आहे. हा प्रसिका, हे प्रसिका, तू डॉक्टर बनणार आहे. इकडे बघ. हे प्रसिका, डॉक्टर बनणार आहे तू. तू माझा चेकअप करशील ना फ्रीमध्ये? पैसे नाही घेणार ना? माझा चेकअप करशील फ्रीमध्ये? करशील ना? पैसे नाही घेणार ना? पैसे घेणार? हां, पैसे घेणार तू. किती घेणार? 500 रुपये, 1000 रुपये की 1 लाख रुपये? मला फ्रीमध्ये करून द्या चेकअप. प्रसिका, प्रसिका, तू डॉक्टर झालीस ना की पहिलं तुझ्या मम्मीला येड्याच्या हॉस्पिटलमध्ये भरती करून टाका. हां, करशील? करशील का? डॉक्टर बनलं काय काय करतात? हं? डॉक्टर बनल्यावर काय काय करतात? चेकअप करतात, गोळ्या देतात, औषध देतात. हां हां प्रसिका, हे प्रसिका, प्रसिका, तू डॉक्टर बनणार? डॉक्टर बनली ना की तुझ्या मम्मीला पहिली ना येड्याच्या हॉस्पिटलमध्ये भरती करून टाका. ठीक आहे? मम्मीला येड्याच्या हॉस्पिटलमध्ये भरती करा. डॉक्टर बनली काय?